प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मित्र, आज एक मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी उत्साहात जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आपल्या प्रशालेचे माजी शिक्षक श्रीयुत श्रीपाद मनगोलीकर सर. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर बार्शी एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्रीयुत आनंद कवटाळे सर, सुलाख हायस्कूलचे प्राचार्य श्रीयुत स्वामीराव हिरोळीकर सर, उपमुख्याध्यापक श्रीयुत राधा इंगळे सर, पर्यवेक्षक श्रीयुत प्रसन्न देशपांडे सर, पर्यवेक्षिका सौ जावळे मॅडम, स्कूल कमिटीचे सदस्य श्रीयुत इकारे सर, श्रीयुत तोडकरी सर, मंचावरील सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. मित्रो, स्वतंत्र भारतामध्ये मराठी भाषिकांचं राज्य व्हावं हा विचार पुढे आला आणि यासाठी एक लढा उभारला गेला. त्या लढ्याचं नाव होतं संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि त्यासाठी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी करण्यात आली. या समितीमध्ये खूप महान विभूती होत्या. त्यामध्ये एस एम जोशी होते, सेनापती बापट होते, नाग गोरे होते, आचार्य आत्रे होते, प्रबोधनकार ठाकरे, केशवराव जाधव, शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर आत्माराम पाटील, शाहीर द ना गवाणकर, श्रीपाद अमृत डांगे, भाई उद्धवराव पाटील, किती नावं घ्यावीत. अनेक लोक या लढ्यामध्ये होते. हा लढा तीव्र स्वरूपाचा झाला. या लढ्यामध्ये एकशे सात हुतात्म्यांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. अखेर या लढ्याला यश आलं. एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि तेव्हापासून हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचा अजून एक महत्व आहे. हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. तेव्हा महाराष्ट्राचा गौरव करताना गुर्जर शिवबासाने लिहिलं, महंत राष्ट्र म्हणवणे महाराष्ट्र. आत्र्याने लिहिलं, माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे, बाकीच्या राज्यांना फक्त भूगोल आहे. महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्र गाढा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र या भारताचा आधार आहे म्हणण्याला आधार आहे.
या महाराष्ट्राला चार बा आहेत. पहिले बा ज्ञानोबा, दुसरे बा तुकोबा, तिसरे बा शिवबा आणि चौथे बा ज्योतिबा. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांची ही जन्मभूमी आहे. फुले शाहू आंबेडकर यांची ही संघर्षभूमी आहे. शिवरायांची ही कर्मभूमी आहे. महाराष्ट्र हा काही फक्त जमिनीचा तुकडा नाही, तर तो एक धर्म आहे, ती एक संस्कृती आहे. सह्याद्रीच्या गडकोटावरून फडकणारा भगवा झेंडा म्हणजे महाराष्ट्र. विदर्भातून गरजणारा पट्टेरी वाघ म्हणजे महाराष्ट्र. मावळचा ताट कणा म्हणजे महाराष्ट्र. मराठवाड्याचा मराठी बाणा म्हणजे महाराष्ट्र. संत ज्ञानेश्वरांची ओवी, संत तुकारामांची अभंगवाणी, वेरूळची लेणी, पैठणची पैठणी, शृंगारिक लावणी म्हणजे महाराष्ट्र. अंगणातील तुळस, मंदिराचा कळस म्हणजे महाराष्ट्र. या निमित्तानं, या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मी एवढंच म्हणेन की या महाराष्ट्राचा समृद्ध अशा प्रकारचा ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा आपण जपूया. कारण कणाकणातून, मनामनातून, दरी दरीतून नाद गुंजतो, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा. आपण सर्वांनी घोषणा देऊया, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आता या ठिकाणी या निमित्तानं जो ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे, या हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम आपल्या प्रशालेचे माजी शिक्षक, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीयुत मनगोलीकर सर यांच्या हस्ते होणार आहे. या संबंधीची सर्व सूत्र मी आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक श्री माळी सर यांच्याकडे सुपूर्द करतो.
राईट सावधान, राईट विश्राम, राईट सावधान, हिलो मत.